ही बातमी आहे एका अनोख्या विवाह सोहळ्याची अर्थात पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी निलायम गार्डन मंगल कार्यालय नारायणगाव येथे पार पडलेल्या शेळके व गुलधेगर परिवाराचा विवाह सोहळा सामाजिक भान व जबाबदारी विचारात घेत नवरदेव चिरंजीव गौरव यांच्या मनात आलेली संकल्पना प्रत्यक्षात उतरवत सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या जुन्नर व आंबेगाव तालुक्यातील संस्था अर्थात दिव्यांग आणात व रस्त्यावरील बेवारस लोकांसाठी काम करणाऱ्या संस्थांना धान्य कपडे व आर्थिक मदत करत लग्न हॉलमध्ये या लोकांचा व त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यात आला यात एनेरे येथील नंदनवन संस्थेचे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी कार्य करणारे विकास घोगरे व अश्विनी घोगरे अळीफाटा येथील माणुसकी हाच खरा धर्म हेच ब्रीद वाक्य मानून बेवारस लोकांसाठी कार्य करणारे नितीन शेलार व ज्योती शेलार यांचा सन्मान करण्यात आला पर्यावरण व निसर्गासाठी आयुष्य वेचणारे व नुकतीच त्यांच्या कार्याची दखल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली असे शिवनेरी भूषण रमेश खरमाळे व स्वाती खरमाळे यांचाही सन्मान करण्यात आला या शुभविवाह सोहळ्याच्या निमित्तानं अनाथांची माऊली म्हणून कार्य करणाऱ्या घोडेगाव फळष्टिका येथील अनाथ निराधार मुलांचे संगोपन केंद्र चालवणाऱ्या वैशाली पंधारे व विलास पंधारे व स्वप्नवेद आश्रम मंगळूर या अनाथ आश्रमाचे सर्वेसर्वा सचिन भोजने आणि शिरोली येथील वृद्धाश्रम चालवणाऱ्या दीपक काशीत यांच्याही संस्थेला गौरवण्यात आले तसेच या सर्व संस्थांना चिरंजीव गौरव शेळके यांच्या परिवाराच्या वतीने मुलांना कपडे किराणा किट धान्य व रोख आर्थिक मदत करण्यात आली विशेष म्हणजे वराडी मंडळींना नंदनवन संस्थेच्या दिव्यांग विद्यार्थ्यांनी तयार केलेली अगरबत्ती भेट म्हणून देण्यात आले आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या नात्यानं शेळके परिवारानं आपल्या धनगरवाडीत पन्नास झाडांची वृक्षारोपण करून ती झाडे दत्तक केलेल्या के या सर्व सामाजिक उपक्रमांचे या विवाह सोहळ्यामध्ये उपस्थित वराडी मंडळींनी व मान्यवरांनी या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले जुन्न टाइम्स नारायणगाव नारंगगाव या ठिकाणी एका आगळ्या वेगळ्या विवाह समारंभाला आपण उपस्थित राहिलेलो आहे जीव चौका दिव्या आणि गौरव हे आता नवीन सहजीवनामध्ये येत आहेत आणि या विवाहाच्या म्हणजे निमित्ताने ही जी अनाथ जी मुलं आहेत यांना या ठिकाणी खास त्यांनी बोलवलेलं आहे आणि आपण पाठीमागू पाहू शकता का समाजात विविध समस्याव करणारे समजसेवकांचा देखील या ठिकाणी सन्मान या ठिकाणी केलेला आहे तर एक माणूस म्हणून मला एक समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून मी अनाथ आश्रमातले जेवढे मुलं आहेत आणि वृद्ध आश्रमातले काही व्यक्ती आहेत महिला आहेत तसेच आपले अपंग जे मुलं आहेत त्यांच्याकडे बघून असं वाटतं का त्यांच्या आयुष्यात सुद्धा एक आनंद यावा म्हणून एक देणं लागतं म्हणून मी ह्या हा उपक्रम माझ्या सगळ्या घरातून मुलीकडच्या घरातून हा उपक्रम राबवलाय मी जेव्हा आपण गेलो ना तर ही लोक जी आनाथ जी पोर बाहेर फिरतात ना त्यांच्या दुःख वाटतं का आज आपण चांगल्या घराच्या आलो आपल्याला सगळ्या सुख सुविधा भेटतात पण ह्या मुलांना अशा कुठल्या सुख सुविधा नाही आहेत आणि त्यांच्या डोळ्यांवरती काहीतरी आनंद दिसावा म्हणून मी ह्या हा उपक्रमामध्ये अग्रेसर राहिलो अतिशय अभिमान वाटत त्यांचा खूप छान उपक्रम राबवलाय त्यांनी आणि खूप <laughs> मोठं सरप्राईज पण भेटलं मला त्यांनी इतकं छान काम केलं आणि ही लहान लहान मुलं पाहून मला अक्षरशः मी भाऊक झाले की पण ठीक आहे त्यांनी खूप छान उपक्रम राबवलाय हो मी खूप ऋणी आहे त्यांची त्या गोष्टीसाठी काय तुम्ही व्यवसाय काय करता थोडक्यात माहिती तसं तर मी एक सिव्हिल इंजिनियर आहे गव्हर्नमेंटचे छोटे मोठे कामं करतो मी आणि बाकी शेती आहे त्या पलीकडे दुसरं नाही म्हणजे असं खूप मोठे असं काय नाही एक सामान्य घरातले तुम्ही हो सामान्य कुटुंबातलाच व्यक्ती आहे मी आणि आपली सिव्हिल गव्हर्नमेंटचे छोटे काम चालतात त्या पलीकडे दुसरं नाही तर पुढं आता ह्या झाला सन्मान करणं मला तर कळलं या मुलांना कपडे पण घेऊन दिले तुम्ही हा त्या मुलांना कपडे शाळेचे ड्रेस द्यायचे होते आपल्याला पण शाळा ऑलरेडी त्यांना ड्रेस देते म्हणून त्यांना एक रंगीत ड्रेस त्यांना लागतो आठवड्यातून एक रंगीत ड्रेस असतो मग आम्ही रंगीत ड्रेस त्यांना दिला एकाच कलरचा दिला सगळ्यांना एकाच शाळेत दोघांना ही नवीन सहजीवनाच्या जुन्नर टाइम्स कडून खूप खूप शुभेच्छा खूप हो, खूप हो, धन्यवाद पहिल्यांदाच असं असं नाही समाजामध्ये तसं पाहिलं गेलं म्हणजे माझ्या पाण्यातून मा असे ना का मी बरशी लग्न समारोप केलेली आहेत पण आज जो काय म्हणजे त्यांनी केलंय तर ते समाजातलं एकदम आगळं वेगळं असं कार्य केलेलं आहे सामाजिक कार्य आहे कारण काय होतं सर मी रस्त्याने सुद्धा पाहिले असं का गटरीच्या ठिकाणी ना लग्न झाल्याच्या नंतर लोकांनी ना असे एका ठिकाणी ना पाच पन्नास फिटे अशी पडलेली दुळख्यात पडलेली किंवा कसात पडलेली म्हणजे जो मान सन्मान देतो आणि ती नंतर मान सन्मान पंधरा वीस मिनिटांनी पाहिले तर कुठं खुर्चीच्या खाली किंवा मुलं बारकाली बारकाली खेळत असत अहो दुःख याचं असं वाटतंय का आज समजा बाबा हे गोगरी साहेबांसारखी आम्ही सगळे लेकरं सांभाळतो सगळेजण दुःख याचं होतं का ते जे परदे पडलेत ना ते फिटी अहो त्या फेट्यांपेक्षा आमच्या लेकरांना अंडर ट्वेंटी बनवणी वाटा ना मला काय मानायचं ते फेटे जरी अर्ध हजार मिळतरी दिसतील पण अंडर ट्वेंटी घातले ना तर आमची पूर्ण वर्ष दोन वर्ष जपून वापरतील म्हणजे दुःख याचं आहे आणि काय होतं आम्हाला असं कुठं समाजात जास्त बोलायला कुठं संधी बिंदी व्यक्त करायला कुठं काही हे होत नाही पण आज खरं सांगू तुम्हाला आज आम्ही बोलण्यापेक्षा ना या नवरदेवांनी ना खरं सांगू समाजाला एक आगळा वेगळा असा आदर्श करून दिलाय का बाबांनो नो खरंच या लेकरांसाठी काहीतरी केलं पाहिजे थोडक्यात के, आमचं जे काही आतमधलं गुजर गुदमरलेलं जे काही आवाज आहे जे काही का शब्द आहेत ते सगळे आज नवरदेवांनी समाजापुढे मांडलेले आहेत त्यामुळं समाजामध समाजाने काय करायचं आजच्या या लग्नाचा आदर्श घेऊन बाबांनो काहीतरी कुठेतरी स्वतःसाठी जागता जागता कमीत कमी या लेकरांसाठी आणि सगळे जे काही लेकर आहेत आमच्यासाठी नको आम्हाला परमेश स्वरांनी आम्हाला सगळ्यांना ना सगळ्या छान छान दिलेले आहेत पण आज दुखायचं गोष्ट आहे का आज तीन फक्त पाच पाच आहे समस्ये होक म्हणजे हे समस्या जास्त का नाही तर समाजाने इथून पुढं असं मला वाटतं लग्नामध्ये ज्यांना कुबड्या नाही त्यांना कुबड्या द्यावा समजा एखाद्या अंधळ आहेत त्या अंधाना दहा काठ्या वाटल्या पाच सहा अपंग मुलं मुले असतील त्यांना मस्तपैकी व्हीलचेअर वाटल्या अहो असं छान पैकी ना असं लग्न यापुढे मला वाट तर वाटतं या या लग्नाचा आदर्श ठेवून समाजाने नक्कीच शंभर टक्के ना आता एक कुठेतरी सामाजिक विकासाच्या दृष्टीने नक्कीच वाटचाल करील आणि कारण अशी मी परमेश्वरच्या प्रार्थना करतो आणि परमेश्वरांनी कुठेतरी एक चांगली अशी बुद्धी या समाजाला द्यावी कुठेतरी समाजाचं चांगलं करण्यासाठी आज फार आनंद होतोय कारण आतापर्यंत काम करत असताना अनेक ठिकाणी आमच्या काम पोचलं परंतु आम्ही पोचू शकलो नाही आज पहिल्यांदा असं होतं आहे का एक वेगळा सन्मान सोहळा म्हणजे लग्न सोहळा म्हणण्यापेक्षा हा एक सामाजिक सोहळा झाला आणि या सामाजिक सोहळ्यामध्ये आमच्या सर्वांचा इथे सन्मान केला सत्कार केला सर्वांना मदतीचा हात दिला जर हा असा हात जर असेल सर्व समाजसेवकांना तर मला वाटतं आम्ही एक ब्रेज वाक्य घेऊन चाललेलो आहे माणुसकी हाच खरा धर्म माणुसकीची जी चळवळ आहे या लग्न सोहळ्यामुळे ते अजून वृद्धिंगत होणार आहे आणि ही चळवळ पुढे नेण्याचं काम होणार आहे मोठ्या प्रमाणावर ते आज गौरवदादांनी ही सुरुवात केलेली आहे माणुसकीची चळवळ पुढे नेण्यासाठी आणि कदाचित इथून पुढे असे उपक्रम हजारो व्हावेत असं मी शुभेच्छा देतो सर्वांना आणि गौरव दादा तुम्हाला लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा धन्यवाद खरं तर मी गौरव आणि देव यांना लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे जे उपक्रम आहे आज मला वाटतं असे जर सामाजिक उपक्रम जर घेतले तर मला वाटतं समाजाचं लवकर होईल आणि ज्यांना दाना नाही तोंडाला भेटत त्यांना दाना भेटेल ज्यांना चालायला हात नाही काठी नाही त्यांना काठी भेटेल नाही आधार भेटेल आणि मला वाटतं गौरवने फार सुंदर असं समाजापुढे एक उदाहरण दाखवून दिले की हे जे उपक्रम आहेत प्रत्येक लग्नामध्ये व्हावेत कुठेतरी कुणाच्या तरी माध्यमातून जसं या मुलांना कपडा दिलाय अनाथांना दाना दिलाय असा जी गोष्ट आहे या गौरवच्या माध्यमातून आज घडली तर प्रत्येक लग्नातून येणाऱ्या कालखंडामधून घडेल आणि खरंच हा कौतुकास्पद कार्यक्रम आहे असे उपक्रम जर मला वाटतं आपल्या जुन्नर नाही प्रत्येक महाराष्ट्रातील किंवा भारतातील प्रत्येक लग्नामध्ये जर झाले तर मला वाटतं फार मोठं समाजकार्य होईल गौरवदादानी आज सांगितले की पन्नास झाडं लावलीत म्हणजे पन्नास मुलं त्यांनी आज मागाशी उल्लेख केला की पन्नास मुलं सांभाळण्यासारखी पन्नास झाडे आणि निश्चितच मला वाटतं त्यांच्या माध्यमातून जनतेला चांगल्या प्रकारचा श्वास मिळेल आणि जगायचा असेल तर गौरवदादाचा आदर्श काय हरकत नाही तुम्ही खरं तर गौरवदादा असेल किंवा दिव्या दिदी असेल यांनी जो हा सामाजिक उपक्रम राबवला आहे त्याला माझ्याकडनं आणि आमच्या नंदनोहन परिवाराकडनं त्यांना प्रथम शुभेच्छा देतो आणि मला इथे एक सांगायला आनंद असा वाटतो की मतिमंद मुलगा म्हणजे जो बौद्धिक अक्षम दिव्यांग मुलगा आहे जो समाजापासून वंचित आहे खरं तर समाजापासून वंचित दिव्यांग आहेत आणि दिव्यांगातला वंचितातला वंचित घटक म्हणजे आमचा मतिबंध दिव्यांग मुलं आहे आणि समाजामध्ये मी जे काही चोवीस वर्षे काम करते त्याच्यात मला असं जाणवत आहे म्हणजे असं दिसतंय की लोकांना ह्या मुलं लोका, मुलांबद्दल अशी एक समज आहे की हे निरुपयोग हे काय कामाचे आहेत परंतु आज गौरवदादाने आणि दिवताने हे दाखवून दिलेलं आहे कारण प्रत्येक विवाहामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वे, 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 साड्या वाटल्या जातात आता पंधरा साहेबांनी सांगितलं की भेटे वाटले जातात आणि ते नंतर निरर्थक पडलेले असतात परंतु आज जो गौरवदादाने त्यांनी जो आमच्या अगरबत्ती म्हणजे जी आपली शिबा अगरबत्ती त्या अगरबत्तीची खूप मोठी ऑर्डर दिली म्हणजे आज मी जुन्या तालुक्यात जवळजवळ बारा तेरा वर्षापासून काम करतोय ही पहिली ऑर्डर आहे म्हणजे पाचशेहून अधिक अगरबत्त्या इथे वाटल्या गेल्या ही अगरबत्ती कोण तयार करतात आपली ही दिव्यांग मुलं आहेत ही मुलं करतात आणि त्याच्या ते जे मुलांना जे हाताना काम मिळते कसं आहे की आपल्याकडे जी मुलं आहे ती सगळी अठरा वर्षाच्या पुढची मुलं आहेत आणि अठरा वर्षाचं मूल म्हणजे आपल्या दृष्टीने सक्षम मूल आणि सगळ्यात एनर्जी असलेलं मूल आणि मग आमच्याही मुलांमध्ये खूप एनर्जी असते परंतु ती नको तिथे जाण्यापेक्षा आपण जर चांगल्या कार्यात घातली म्हणजे ह्या मुलांना जर आपण सतत कामात बिझी ठेवलं तर ती मुलं चांगल्या मार्गाला जातात आणि आज ह्या आपला समारंभ झाला त्याने तेच दाखवून दिलं की आमची दिव्यांग मुलं निरर्थक नाही ते देखील या समाजाचा घटक आहे आणि ते स्वतःच्या पायावर जरी उभे राहू शकले नाही तर स्वतःच अस्तित्व मात्र निर्माण करू शकतात ऍडव्होकेट या सोहळ्याला हो उपस्थित होत्या त्यांनी देखील हा उपक्रम पाहिलेला आहे त्यांना काय वाटतं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय सांगाल प्रथम तर मी गौरवला लग्नाच्या शुभेच्छा देते आणि गौरवला मी मागील बऱ्याच वर्षापासून ओळखते पण आज गौरव तुझा सुप्त गुण म्हणावा खूप चांगला गुण मला आज इथे समाजासमोर आणि आम्हाला दिसला म्हणजे याच्यातील बरेच आता मी पंधारे सरांना पंधारे मॅडमला ओळखते कारण मी त्यांच्या बालकाश्रमावरती मी एक कायदेशीर सल्लागार आणि संचालक म्हणून काम करते त्यामुळे त्यांना मी ओळखते बट हे सगळे बाकीचे ज्या पाच संस्थांना त्यांनी बोलवलं आणि इथे सन्मानित केलं त्याबद्दल खरंच त्याचे मानवे तेवढे आभार कमी आहेत आणि ह्या गोष्टीमुळे आम्हाला समजलं सम्मझ की समाजामध्ये म्हणजे इथे अजूनही इतर जुन्नर तालुक्यामध्ये अजूनही अशा संस्था आहेत की ज्यांना आपली गरज आहे आणि त्याच्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू एक समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो याची जाणीव गौरवला झाली आणि त्याबद्दल त्याचे खरंच आभार मानते आणि माझं असं आव्हान आहे सगळ्या लोकांना की आपण समाजात राहतो ज्या त्या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो आणि त्याचा जर तुम्हाला परतफेड करायची असेल तर असं काहीतरी कार्य करून तुम्ही ती करावी असं मी एक आव्हान करते आणि थांबते थँक्यू म्हणजे प्रख्यात निवेदक आहेत तुमचीच आहे असं कळलं मला खर तर माझी कन्सेप्ट नाही मी फक्त माध्यम आहे हे सगळं हे चित्र जे आज तुम्ही पाहता हे सगळं चित्र हे केवळ गौरवदाच्या मनातली संकल्पना आहे ती प्रत्यक्ष उतरवण्यासाठी आम्ही मित्रपरिवार म्हणून त्यांच्या बरोबर होतो परंतु गेली एक महिना लोक लग्नाची तयारी करत होते पण नवरदेवाच्या डोक्यामध्ये वेगळं शिजत होतं या सगळ्या मुलांच्या अन्नदानापासून या प्रत्येक संस्थांना मदत कुणाला कपडे कुणाला किराण्याचं किट असन कुणाला अन्नधान्य असन या सगळ्या अनेक प्रकारच्या मदती या ठिकाणी गौरवदा माध्यमातून केलं गेलं निवेदक या नात्यानं मी हजारो लग्न केले हजारो कार्यक्रम केलेत पण असा कार्यक्रम मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहतो की जो समाजाला आदर्श उपचारेन आणि निश्चित प्रकारे गौरवदादा आणि त्याच्या परिवाराच्या माध्यमातून त्याच्या भावंडांच्या माध्यमातून या परिवारानं एक आगळा वेगळा उपक्रम या तालुक्यामध्ये केला माझी एक नात्याने एवढीच अपेक्षा आहे समाजात ही दुर्लक्षित जी मुलं आहेत यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करता यावा यांनाही कुणीतरी आई कुणीतरी बाबा ही भावना त्यांच्या मनामध्ये यावी याच उद्देशानं हा कार्यक्रम करण्याचा उद्देश केला गेला निश्चित प्रकारे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तमाम जनतेला आवाहन करेन की यांच्या आयुष्यामध्ये आनंद प्रेरणा करता तुम्ही एकदा या सर्व संस्थेला भेट द्या आज या तालुक्यातल्या सगळ्या समाजसेवकांचा सन्मान करताना शेडके परिवाराच्या वतीनं आम्हाला आनंद होतोय आपली माती आपली माणसं आणि आपल्या मातीतल्या आपल्या माणसांचा जेव्हा आपण सन्मान करतो घरातल्या माणसाला जेव्हा आपण मोठं म्हणतो तेव्हा समाज मोठं म्हणण्याचं काम करतो निश्चित प्रकारे भविष्यामध्ये आमच्या देशाच्या पंतप्रधानांनी दखल घेतली या सगळ्या समाजसेवकांची दखल उभ्या जगाने घ्यावी एवढी माफक अपेक्षा या लग्न सोहळ्याच्या निमित्ताने व्यक्त करतो आणि पत्रकार बंधू आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की आपण आलात आणि खऱ्या अर्थानं ही सगळी प्रसिद्धी लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवण्याचं काम तुम्ही सर्व करणार आहे मी टाइम ला मी मनापासून धन्यवाद देतो